हाय बहीण भावांनो, कसे आहेत तुम्ही सगळेजण? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळचे वाजलेले आहेत आत्ता 9:30 वाजत आलेले आहेत, हो, बघू शकता तुम्ही. आणि आत्ताच मुलं गेलेले आहेत शाळेत, पहिलाच दिवस होता आज. आणि कंपल्सरी आज बोललो होतं तर सगळा तसाच पसारा पडलेला आहे. माझे भांडे वगैरे खूप काम पडलेले आहे, भांडे घासायचे, पाणी आता ना डब्याला मी स्वराज आणि विराजला हे करून दिला आलू, आणि स्वराला भेंडी करून दिली. पाणी भरायचे, भांडे घासायचे, खूप काम आहे. आणि स्वयंपाक वगैरे करायचे, ते स्वराचे पप्पा याच्या आधी मला स्वयंपाक वगैरे सगळं करावं लागणार आहे आज. इतकं आज लोड आहे कामाचा, तर खूप ते सॉरी ते कामावरून माझ्या नवऱ्याच्या आधी स्वयंपाक करावा लागतो. आणि परत बाहेरचं वातावरण कसं आहे बघू शकता तुम्ही. सगळं आता मला हे करावं लागणार, नाश्ता करावा लागणार पहिला स्वराजच्या बाप्पाला. आता ते आंघोळीला गेलेले आहेत सध्या, तर मी पटकन दिवशी आंघोळ दूध आणि बघू काय बोलतात ते, काय पाहिजे. तर मी त्यांना विचारते आता लगेचच रवा वगैरे करू का, आणि आवडते पटकन. आज मेन पॉईंट म्हणजे आज मला गुरुवार, आज उपास स्वामी समर्थ महाराजांचा. तर आणि 2 दिवस आले माझ्या मुलांचा बड्डे, तर मी गडबडीत मॅडमला विचारायचं विसरून गेले. मला काय बोलते सकाळी गडबडीमध्ये काही समजाना झाले. तर मी त्यांना विचारलं मॅडमला की विचारायचं आता मी त्यांना 1 वाजता मुलांना आणलं गेलं विचारेन की मॅडम शनिवारी जर सुट्टी असेल तर मुलांना उद्या चॉकलेट वगैरे मी पाठवू का? तर विचारते आता स्वामी समर्थ महाराजांना. आता लाईट नाही लावलेली, स्वामी समर्थ महाराजांची लाईट लावलेली तर छान वाटते जरा महाराजांना. आणि तर मेन आपलं कसं झालं आता, स्वरा ही काय बहीण काय विषयच घेतला नाही तिने, विषयच काढला नाही. ठीक आहे, नाही तर नाही, आपण टेन्शन घेणार नाही, आपण आपलं बघायचं आता, आपण आपलं विचार करायचं काय आहे ते. कारण की तिला बोलून काय फायदा नाही आणि तिच्या मागं लागून काय फायदा नाही आहे, बरोबर आहे का नाही? काय करायचं, आपण आपलं विचार, आपण आपलं बघायचं. तिला बोलणार 10 वेळा, तिला लाड येणार, ती जास्त ओव्हर करणार, त्यापेक्षा ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तुला तुझ्या वाटन तसं वाग, मला वाटन तसं मी वागते, बरोबर आहे का नाही? काय उगाचच आपण त्यांना जबरदस्ती करायची आणि ती खूप जास्त करणार ओव्हर, त्यापेक्षा ते आपलं मुलाचे खेळणं सगळीकडे पडलं माझ्या तर बापरे. तर ती जास्त करणार आणि आपण तिला बोलायचं हे ते, त्यापेक्षा ते ठीक आहे तुझ्या पशी तुझं खरं आहे का नाही? चला मला तर उद्या मुलांचं तर माझ्या मला काही समजाना झालेलं आहे, मुलांना उद्या मी काय करू. हे फ्रीजमधनं भाजी घेते.
काल मेथीची भाजी निवडून ठेवली होती, का तर मला माहिती होतं की उद्या मला टाईम भेटणार नाही. रात्री मी फ्रीजमध्ये मेथीची भाजी कापून वगैरे ठेवली होती, म्हणून म्हणलं की नको नाही का, कारण की दुसऱ्या दिवशी कसं नाही होत, खूप गडबड आणि खूप काम लोड पडतो ना कधी कधी. तर आता बघा सकाळी उठले, जी मुलांची तयारी केली, त्यांना टिफिन वगैरे सगळं, तर इतकं दमल्यासारखं होतं ना, तर मला चक्कर येते रात्री. मला काल दुपारपासून चक्कर, 3 वाजल्यापासून मला चक्कर येत होती. रात्रीच्या 1:30 वाजले होते अक्षरशः, तरी खूप जास्त चक्कर आले. मग त्यांना माझ्या स्वराच्या माझ्या नवऱ्याला म्हटलं मला एक लिंबू घ्या आणि लिंबू आणि थोडं साखर थोडं मीठ टाकून आणि लिंबू सरबत करून द्या मला, कारण जरा बरं वाटेल, लगेच नाही पण हळूहळू. तर त्यांनी दिलं मला करून, त्यांना पण वैताग आला होता, पण स्वराजच्या खेळणं माझ्या, त्यांनी मला दिलं करून, काढून दिलं, सॉरी करून दिलं आणि पिले आणि झोपले जराशी, तर जरा बरं वाटलं. पण एवढं काही नाही. परत नंतर 8 वाजता, 6:30 का, हा 6:30 वाजता मला जाग आली. माझ्या मोबाईलचा अलार्म असतो ना, तर माझ्या मुलीला जाग आली, घाबरली ती आवाजाला. आणि मग मी उठले, तर म्हटलं काय नाही काय नाही, मोबाईल आहे, झोप, नको झोपू म्हटलं, आता उठायचंच आहे. आणि ती तशी बोलली, मी तशी बोलली तिला, आणि मला झोप लागली, मी झोपले, सगळंच हे झालं. मग शेवटी मला 7:30 वाजले होते, 7:30 वाजून चालले होते तेव्हा मला जाग आली. माझ्या मुलांचं खेळणं, हे घर असतं ना, आपण ते घर हे करतो, खिडकी वगैरे हो का, माझ्या मुलांचं घर, ते घर चाललो होतो आम्ही तिकडं बाहेर, तर त्याला हे घर आवडलं तरी घर घेतलं, पण सगळं अर्ध खाली इकडं तिकडं पडलेलं सगळं धिगाणा करून टाकलाय. इतकी मोठी वस्तू आहे हे खेळायची. आणि सकाळी सकाळी गाणं लावते देवाचे, कारण की मी सकाळी कधी पण आहे ना सुरुवात ही नेहमी देवाच्या गाण्यांनीच करत असते. तर आपण लावू देवाचे गाणे बघू सध्या. आणि आता डेली रुटीन माझं मीच ब्लॉग बनवणार, आता मी नाही विचार करणार कसल्या ह्याच्यामध्ये नाही विचार करून पडणार, पण बघू सो प्रयत्न करेन, मी खूप प्रयत्न करेन. पण ती जर मला परत त्रास द्यायला लागली, सगळ्यांना वाटतं की मी त्रास देते तिला, पण तिलाच आणि घरच्यांनाच माहिती काय प्रॉब्लेम असतो, बरोबर आहे ना. कसं असतं, कॅमेऱ्याच्या समोर जे घडतं ते घडतं, कॅमेऱ्याच्या मागं जे कोणती गोष्ट असते ते कोणाला माहीत नसतं. तशी कथा आहे की लोकांना वाटतं कॅमेऱ्यासमोर मी चुकीची आहे का काय, पण कॅमेरा बंद झाला तर नंतर काय सीन होतो हे ते आम्हालाच माहिती, मलाच माहिती असं असतं. पण मी नाही लक्ष देत तिच्याकडं, मी माझंच चालू ठेवते. म्हणजे राग आला तर कोणीच कंट्रोल करत नाही, ही गोष्ट तर आहे. चल ठीक आहे, आराम. आता मला खूप काम पडलेलं खूप, म्हणजे खूप धावपळ आहे, खूप मागं लोड झालेलं आहे. आणि मेन लक्षातच नाही त्यांच्या, माझ्या नवऱ्यांच्या एक कपड्यांना इस्त्री करायची, मला त्यांनी असं आठवण करून दिली आणि माझ्या लक्षात नाही, तर ते पहिलं करते इस्त्री आणि मग त्यांना नाश्त्याला बघू काय म्हणतात ते पटकन दिवशी. त्यांना 10:30पर्यंत आत निघायचं आहे, 10:15ला, आणि काम तर खूप करायचं आहे. चला ठीक आहे बहीण भावांनो, भेटू नंतर.